नाशिकमधील बांधकाम क्षेत्रातील विश्वसनीय आणि प्रगतिशील नाव म्हणजे map infra builders and developers. एकाच वेळी अनेक प्रकल्प, तेही अतिशय नाविन्यपूर्ण आणि अत्याधुनिक सुविधांनी युक्त आणि ठरलेल्या ग्राहकांना सुपूर्त करणे हे केवळ आणि केवळ map infra builders and developers करू शकतात. प्रकल्प उभारताना सद्यस्थिती आणि भविष्य या दोन्हींचा विचार करून व कालसुसंगत बनवण्याकडे त्यांचा कल असतो. शहरातील प्रीमियम कोणत्याही भागात घर असावे असे प्रत्येकाला वाटते. प्रत्येक प्रकल्प उत्कृष्ट कसा होईल याकडे जाणीवपूर्वक लक्ष देतात आणि ग्राहकांना उत्तम दर्जाच्या सुविधा उपलब्ध करून देत त्यांना उत्कृष्ट जीवनशैली प्रदान करतात. आजच्या घडीला अत्याधुनिक सोयीसुविधाबरोबरच कनेक्टिव्हिटीचा विचार करून घर घेणे पसंत केले जाते. Map infra builders and developers जवळजवळ सर्वत्र प्रोजेक्ट तुम्हाला शहरांतर्गत तसेच शहराबाहेर जाण्या येण्यास उत्तम कनेक्टिव्हिटी देतात. त्यामुळे तुम्हाला जर नाशिकच्या एरियात आपले घर असावे, घेण्याची इच्छा असेल, आजच मॅप इन्फ्रा बिल्डर्स अँड डेव्हलपर्सच्या तारवाला नगर पंचवटी येथील आनंदग्राम, त्याचप्रमाणे मायको सर्कल वेद मंदिरच्या बाजूला असणारा एस के एम्पायर, त्याच पद्धतीने काटेगल्ली येथील एस के पॅराडाईज, त्याचप्रमाणे तपोवन येथील एस के ब्लॉसम या चार गृह तसेच व्यावसायिक प्रकल्पांना भेट देत आजच आपले स्वप्न साकार करा. मॅप इन्फ्रा बिल्डर्स अँड डेव्हलपर्सचे संचालक श्री प्रशांत खैरनार सर तसेच श्री शैलेंद्र साळुंके सर यांच्या क्रेडाई नाशिक शेल्टर येथील ओपन स्पेस या स्टॉलला भेट द्या व आजच आपलं गृहस्वप्न साकार करा. Map infra builders and developers यांच्या विविध प्रकल्पांबाबत व्यावसायिक सल्लागार सागर वज्रे यांनी अधिक माहिती दिली असून क्रेडाई शेल्टरनंतर आपण त्यांच्या ऑफिसला देखील भेट देऊ शकतात. त्यांचा ऑफिसचा पत्ता ऑफिस नंबर नऊशे एक, एस के एम्पायर, वेद मंदिरजवळ, मायको सर्कल, त्र्यंबक रोड, नाशिक. त्याचप्रमाणे त्यांचा संपर्क क्रमांक आहे नव्वद शहाण्णव नव्याण्णव सत्त्याण्णव सत्याहत्तर. आजच त्यांच्या ऑफिसला भेट द्या.
काय सांगाल, नाशिककरांसाठी काय नवीन घेऊन आलात?
मॅप इन्फ्रा कंपनी जी आहे आपली, ही मागील दहा वर्षापासून नाशिक क्षेत्रामध्ये गुणवत्ता आणि ऑन टाइम डिलिव्हरी यासाठी प्रख्यात आहे. बरं, तर आत्तापर्यंत आपण प्रीमियर कमर्शियल प्रोजेक्ट्स नाशिकमध्ये लॉन्च केलेले आहेत. एम्पायर आमचा सगळ्यात मोठा कमर्शियल प्रोजेक्ट आहे जो रेडी आहे आणि खूप चांगला प्रतिसाद आम्हाला कमर्शियल प्रोजेक्ट एम्पायरसाठी मिळालेला आहे. आज या शेल्टर या सगळ्या उत्सवानिमित्त आम्ही आमचे चारही प्रोजेक्ट आपण सर्वांसाठी आपण प्रेझेंट करत आहोत. पहिला जो आमचा फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे तो आनंदग्राम, जो तारवाला नगर येथील, तारवाला नगर पंचवटी येथील सगळ्यात प्रीमियम आणि टॉलेस्ट टॉवर ऑफ पंचवटी या नावाने प्रख्यात प्रोजेक्ट आहे. इथे आम्ही गावाकडचं जे काही आपलं एक ओपन डोअर पॉलिसी आहे की जिथे आपण सगळेजण, सगळे वयोगटातील लोक एकत्रित येऊन कसं प्रेमाने आनंदाने राहू शकतात, या संकल्पनेवरती आपण आनंदग्राम हा हायराईज टॉवर बनवलेला आहे. इथे आपल्याकडे पंचेचाळीसपेक्षाही जास्त अमेनिटीज आपण लोकांना प्रस्तुत करत आहोत, ज्या सर्व आजकाल आपल्या सगळ्या सहकुटुंबाला एकत्रित वापरता येतील अशा सगळ्या अमेनिटीज आहेत. पार्किंग स्पेस आहे आमच्याकडे, premium three B H K आणि त्यासोबत टू बी एच के देखील या प्रोजेक्टमध्ये उपलब्ध आहे. आम्ही दोन फ्लोअर प्लेट म्हणजे जवळजवळ प्रत्येक फ्लोअरला वेगळ्या इनडोअर आणि आउटडोअरसाठी अशा ॲक्टिव्हिटीज आपण तिथे उपलब्ध करून देत आहोत. या प्रोजेक्टला आमचा खूप चांगला प्रतिसाद आहे. चाळीस टक्क्यापेक्षाही जास्त आमच्या बुकिंग्स या प्रोजेक्टमध्ये झालेल्या आहेत आणि झपाट्याने या प्रोजेक्टची प्रगती किंवा याची डेव्हलपमेंट होत आहे. तर हा आमचा एक फ्लॅगशिप प्रोजेक्ट आहे. त्यासोबत आमच्याकडे वन फ्लोअर वन फ्लॅट या संकल्पनेद्वारे काठेगल्ली येथे एक ब्लॉसम म्हणून प्रोजेक्ट आहे. हा पण रेडी टू मूव्ह इन आहे, सेवन्टी पर्सेंट सोल्ड आहे. याच्यामध्ये आपल्याला दोन युनिट आपल्याला वन फ्लोअर वन फ्लॅट या तत्वात बघायला भेटतील. तिसरा आपला प्रोजेक्ट जो आहे तो पॅराडाईज म्हणून प्रोजेक्ट आहे. तो नाशिक क्लब आणि द्वारका या सगळ्या प्रॉमिनंट लोकेशनला हा आपला प्रोजेक्ट आहे. पॅराडाईज हा प्रोजेक्ट जो आहे तिथे आपल्याला सॅम्पल फ्लॅट देखील बघायला भेटतील. इथेही लोकांनी आम्हाला खूप छान प्रतिसाद दिलेला आहे आणि आज बुक करा आणि लगेच राहायला या याची अनुभूती आपल्याला तिथे पॅराडाईजमध्ये मिळेल आणि ब्लॉसममध्ये मिळेल. त्यासोबत एम्पायर, जसं मी आपलं म्हटलं की तो आमचा पहिला प्रोजेक्ट आहे. याच्यामध्ये आम्ही काही कमर्शियल शोरूम्स आणि ऑफिसेस लोकांसाठी उपलब्ध करून देत आहोत. तर हाही एक प्रॉमिनंट लोकेशन सेंट्रल नाशिकमध्ये लोकेटेड हा आपला प्रोजेक्ट आहे. याच ऑफिसमध्ये आमचं टॉपला ऑफिस पण आहे. तर आपण अवश्य कमर्शियल ऑफिसेस बघत असाल किंवा शोरूम असाल, डॉक्टर फ्रेटर्निटी असेल किंवा कन्सल्टिंग फ्रेटर्निटी असेल, आर्किटेक्ट असतील, चार्टर्ड अकाउंट असतील असतील त्यांनी इथे एकदा त्यांच्यासाठी एकदम मोक्याची जागा आणि सेंट्रल लोकेशन वेद मंदिरच्या शेजारी असा आमचा एम्पायर हा प्रोजेक्ट आहे. त्यासोबत सांगण्यात अतिशय आनंद होतोय की अल्ट्रा लक्झरी सेगमेंटमध्ये आपण बोधले नगर येथे एक नवीन प्रोजेक्ट आता कमिंग सून म्हणून आपण लॉन्च करतोय. अजून तो आपण लॉन्च केलेला नाही, पण अधिक माहितीसाठी ज्या लोकांना बोधले नगरमध्ये अल्ट्रा प्रीमियम लक्झरी या सेगमेंटमध्ये इंटरेस्ट असेल त्यांनी अवश्य संपर्क साधावा. नक्की आपला संपर्क क्रमांक आहे nine zero nine six triple nine triple seven. मी परत सांगतो, nine zero nine six triple nine triple seven. धन्यवाद.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी अभिषेक भोळे, नाशिक.